नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या DM Education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जनरल नॉलेजची काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, कोणता प्राणी रात्री स्पष्टपणे बघू शकतो? मित्रांनो, कोणता प्राणी आहे जो रात्री स्पष्टपणे बघू शकतो? बघा, हत्ती, चिता, अस्वल किंवा कोल्हा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चिता. चिता हा प्राणी मित्रांनो रात्री स्पष्टपणे बघू शकतो. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, घाण पाणी पिल्याने कोणता आजार होतो? घाण पाणी पिल्याने कोणता आजार होतो मित्रांनो? बघा, टायफॉईड, कावीळ, मुतखडा किंवा सांधिवात. तर उत्तर माहिती असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए, टायफॉईड. घाण पाणी पिल्याने टायफॉईड हा आजार होतो. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणता जीव स्वतःचे शरीर खाऊ शकतो? असा कोणता जीव आहे जो स्वतःचे शरीर खाऊ शकतो? बघा, पाल, उंदीर, सरडा किंवा साप. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उंदीर. मित्रांनो, उंदीर हा असा जीव आहे जो स्वतःचे शरीर खाऊ शकतो. पुढचा प्रश्न बघा, सापाच्या तोंडात विषारी दात किती असतात? सापाच्या तोंडामध्ये विषारी दात किती असतात मित्रांनो? बघा, पाच दात, चार दात, दोन दात किंवा दहा दात. तुम्हाला उत्तर माहिती आहे का? माहिती असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चार दात. मित्रांनो, सापाच्या तोंडामध्ये जे दात असतात त्यापैकी चार दात हे विषारी असतात. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशातील लोक स्वतःचे फोटो काढू शकत नाहीत? त्यांच्यावर मित्रांनो फोटो काढण्यास बंदी आहे. बघा, पर्याय आहेत अफगाणिस्तान, अमेरिका, तुर्कमेनिस्तान किंवा न्यूझीलंड. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, तुर्कमेनिस्तान. या देशातील लोक स्वतःचा फोटो काढू शकत नाहीत. पुढचा प्रश्न बघा, केसरचे सर्वात जास्त उत्पादन कुठे होते? कोणत्या राज्यामध्ये मित्रांनो सर्वात जास्त केसरचे उत्पादन होते? बघा, महाराष्ट्र, केरळ, जम्मू काश्मीर किंवा उत्तर प्रदेश. तर उत्तर माहिती असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. मित्रांनो, उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जम्मू काश्मीर या ठिकाणी सर्वात जास्त केसरचे उत्पादन होते. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या वनस्पतीमुळे सापाचे विष उतरते? अशी कोणती वनस्पती आहे मित्रांनो ज्या वनस्पतीमुळे सापाचं विष उतरून जातं? बघा, वड, चंदन, तुळस किंवा नागमोह. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नागमोह ही अशी वनस्पती आहे जिने सापाचं विष पूर्ण उतरते. पुढचा प्रश्न बघा, मुकेश अंबानी कोणत्या जातीचे आहेत? बघा, धोबी, चांबार, ब्राह्मण किंवा बनिया. तुमच्याकडे दहा सेकंद वेळ आहे. या दहा सेकंदामध्ये तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे.
मित्रांनो उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथा बनिया. मित्रांनो इथे आपले दहा प्रश्न संपले आहेत. तुम्ही किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले आहेत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.